हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
मी ई बी सीचे काय आपण शिष्यवृत्ती घेऊन लहानाचा मोठा झालेलो आहे. लायन्स क्लबमधनं आम्हाला गणवेश मिळायचे, पुस्तकं मिळायची, वह्या मिळायचे. आमच्याकडे काही नव्हतं म्हणून आम्ही रडत बसलो नाही. आमच्याकडे जे आहे, जे अवेलेबल होतं त्या गोष्टींवर आम्ही अभ्यास करत आणि पुढे पुढे गेलो. मी फार अगदी म्हणजे असं काय फार ग्रेट नाही आहे, पण म्हणजे ह्या प्रति प्रतिकूल परिस्थितीतनं आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. पण म्हणून आम्ही माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही म्हणून आम्ही कधी कधी रडत नाही बसलो. ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टींचा चोख अगदी फार मेरिटमध्ये कधी नाही आलो, पण आईबाबांना आमच्या प्राऊड फील होईल एवढे मात्र उत्तम मार्क आम्ही तेव्हा मिळवले होते. त्यामुळे कोणी असं रडत बसू नका.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून पंढरीनाथ कांबळे यांचं आपण स्वागत करा.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि सर्व शिक्षकवृंद, पालक असतील तर, आणि जे काही उरले शिरलेले उरलं शिल्लक उरलेले जे काही माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मैत्रिणींनो, पॅडी पंढरीनाथचं पॅडी कसं झालं या प्रश्नाचं पहिलं हे करतो, उलगडा करतो. आणि त्याच्या अगोदर मी इथे बाजूला उभं का राहिलो ते सांगतोय. मी पोडियमच्या इकडे राहिलो ना तर मी दिसत नाही लोकांना, मग नुसताच आवाज येत असतो आणि लोक शोधत असतात पाहुणा गेला कुठे किंवा पॅडी कांबळे गेला कुठे. त्यामुळे मी नेहमी म्हणजे मगाशी मॅडम पण उभं राहिलं होतं तेव्हा माझ्या डोक्यात ते आलं होतं की मॅडम तुम्हाला दिसत असतील की मला माहीत नाही, पण तुम्हाला एक अगदी खात्रीनं एक कौतुकाची गोष्ट सांगतो. ज्या लोकांची उंची कमी असते ना त्यांची कर्तबगारी खूप मोठी असते. आज कांबळे मॅडम इकडे प्रिन्सिपल म्हणून आहेत, त्यांच्या उंचीमुळे नाही, त्यांच्या कर्तबगारीमुळे, त्यांच्या अभ्यासामुळे आणि त्यांच्या शिक्षणामुळे. सो ही आपली कर्तबगारी आहे. लालबहादूर शास्त्री देखील उंचीने खूप कमी होते, पण त्यांचं कार्य खूप मोठं होतं. त्याच्यामुळे मला कधी उंचीचा कॉम्प्लेक्स किंवा मला ऑकवर्डनेस मला कधीच आला नव्हता की आपण एवढेसे दिसतो किंवा काय. तर आपण कामाने, आपण ज्या कामासाठी आपण इथं असतो ते काम आपण चोख करतो आणि मग ते आपल्याला नोटीस करतं आणि अंडरलाईन करतात की ह्या बाई आहेत किंवा हा माणूस आहे किंवा आणखी. हेच तुम्हा सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगायचं आहे की कोण काय म्हणतं, आपण अभ्यास करत असतो किंवा आपण वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करत असतो. ह्याला जास्त मार्क मिळाले आणि त्याला जास्त मार्क मिळाले पेक्षा तुमची स्पर्धा तुमच्या स्वतःशी असणं खूप गरजेचं आहे. मागच्या वेळेस मला पन्नास टक्के असतील तर ते मला आणखीन दहा टक्क्यांनी कसे वाढवता येतील, पुढल्या इयत्तेत आणखीन दहा टक्क्याने कसे वाढवता येतील, त्याच्या पुढल्या इयत्तेत तुमची स्पर्धा तुमच्याशी असणं गरजेचं आहे, ना की शेजारच्या तुमच्या मित्राशी. हे ऑलवेज लक्षात ठेवा. आणि म्हणजे त्यांच्याकडे काही काही आता मला सरांनी सांगितलं, काही इकडच्या जे जे विद्यार्थी आत्ता बक्षीस पात्र होते त्यांना क्लासेस नाहीत त्यांच्याकडे, त्यांच्याकडे तेवढी ऐपत नाही आहे कुठले कुठले महागडे क्लासेस करण्याची. त्यामुळे काही तुमच्या मित्रमैत्रिणींकडे महागडे क्लासेस लावण्याची पात्रता आहे, त्यांच्या आईबाबांकडे पैसे आहेत, पण म्हणून तुम्ही स्वतःला कमी लेखून घेऊ नका, जेणेकरून की म्हणजे त्याला त्याचं ते आहे, त्याला मिळालंय, तो त्याच्या पद्धतीनं करतोय. मला जिथे मिळालंय, मी जिथे जिथे उभा आहे तिथून मला चार पावलं आणखीन कशी जास्त लांब उडी घेता येईल या गोष्टींचा नेहमी विचार करा. आणि माझ्याकडे एखादी गोष्ट नाही आहे म्हणून त्याचं रडत बसू नका. मी नेहमी सांगतो की माझी उंचीच नाही आहे, मला फलाना पुस्तकच नाही आहे, मला फलाना पेन नाही, माझ्याकडे स्केच पेन नाही किंवा आणखीन काही नाही, रडत बसू नका. तुमच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या गोष्टींमध्ये तुमची मास्टरी करा. म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्हाला स्पर्धा करायची गरजच नाही. जे ज्या अवेलेबल गोष्टी आहेत ना, जे म्हणजे आमच्याकडे पण मी मी म्युनिसिपालिटीच्या शाळेतून माझी दहावी झालेली आहे, त्यामुळे आम मी ई बी सीचे काय आपण शिष्यवृत्ती घेऊन लहानाचा मोठा झालेलो आहे. लायन्स क्लबमधनं आम्हाला गणवेश मिळायचे, पुस्तकं मिळायची, वह्या मिळायचे. आमच्याकडे काही नव्हतं म्हणून आम्ही रडत बसलो नाही. आमच्याकडे जे आहे, जे अवेलेबल होतं त्या गोष्टींवर आम्ही अभ्यास करत आणि पुढे पुढे गेलो. मी फार अगदी म्हणजे असं काय फार ग्रेट नाही आहे, पण म्हणजे ह्या प्रति प्रतिकूल परिस्थितीतनं आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. पण म्हणून आम्ही माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही म्हणून आम्ही कधी कधी रडत नाही बसलो. ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टींचा चूक अगदी फार मेरिटमध्ये कधी नाही आलो, पण आईबाबांना आमच्या प्राऊड फील होईल एवढे मात्र उत्तम मार्क आम्ही तेव्हा मिळवले होते. त्यामुळे कोणी असं रडत बसू नका. पंढरीनाथचं पॅडी कसं झालं, कॉलेजमध्ये असताना मला मोनो ॲक्टिंग, मिमिक्री आणि सिंगिंग या तीन स्पर्धांमध्ये पहिलं बक्षीस मिळालं होतं. आणि तेव्हा मला शिष्यवृत्ती मिळाली होती पाचशे रुपयाची. ही एक एटी एटची गोष्ट आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची गोष्ट आहे. तर तेव्हा पाचशे रुपयाची शिष्यवृत्ती म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. आणि तेव्हा असं म्हणजे मी कॉरिडॉरमधनं येता जाता लोक मित्र म्हणायचे, अरे तो बघ पंढरीनाथ कांबळे, तो बघ पंढरीनाथ कांबळे, तो नाव खूप मोठं होतं. तर पंढरीनाथ कांबळे म्हणे म्हणेपर्यंत मी पास झालेलो असायचो. तर यार माझे मित्र म्हणाले की यार तुझं नाव आहे ना एकतर देवाचं आहे, मग ते देवाच्या नावाची विटंबना होण्यापेक्षा तो म्हटलं की आपण ना पंढरीनाथचं पॅडी करूया. म्हणून तो कैलास म्हणून माझा शाळेतला मित्र आहे, कॉलेजमधला मित्र आहे, त्याने त्या पंढरीनाथचं पॅडी केलं होतं. आणि तिथून तो पॅडी झाला, मग कॉलेजमध्ये पॅडी झाला, मग आणखीन मग मित्रांमध्ये पॅडी झाला. आणि ते तुमच्या सगळ्यांचं sir thank you very much की आपण आता बोललो हां की तुम्हाला पॅडी असं एकेरी हाक मारावं असं वाटतं. म्हणजे मी खूप सुदैवी असे खूप कमी नट आहेत, खूप कमी कलाकार आहेत ज्यांना इतक्या आपुलकीनं हाक मारावीशी वाटते. नाहीतर आहो पॅडी, अरे त्याचं वेगवेगळी जी म रूपं होतात तर त्याच्यापेक्षा हे खूप जवळचं वाटतं मला. मला पण ए पॅडी, म्हणजे माझी बायको आणि माझ्या दोन मुली आहेत त्या पण मला ए बाबा आणि ए पॅडी असंच हाक मारतात. सो असंच हाक मारा, मी तुमच्यासाठी तसाच असणार आहे कायम अगदी बरेपर्यंत. सो तुम्हा मंडळींचं खरंच खूप प्रेम आहे. मी फार भाषण बिषण देण्याच्या फंदात पडणार नाही.
काही अनुभवातनं ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या मी तुमच्यासमोर फक्त सांगतो. म्हणजे त्यातनं तुम्ही काय घ्यायचं ते मुलांनी आणि पालकांनी, पाल जे जे पालक आता इथे आहेत किंवा शिक्षक आहेत त्यांना एक मला कळकळीची विनंती आहे. I think पालक तुम्ही तुम्ही गुरु जे सगळे शिक्षक आहात, गुरुजन आहात, ते तुम्ही नक्कीच प्रेशर करत नसणार मुलांना कुठल्याच गोष्टीसाठी ना अभ्यासासाठी. त्यांना ना त्यांच्या आवडीच्या गोष्टी करू देत. एखाद्याला अभ्यासच आवडत असेल, एखाद्याला विज्ञानच आवडत असेल, एखाद्याला इतिहासच आवडत असेल, तर त्याला त्या त्या गोष्टींची पुस्तकं, त्या त्या गोष्टींचे रिसोर्सेस अवेलेबल करून द्या. त्यांना खेळायचं असेल तर त्यांना खेळू द्या, त्यांना गायचं असेल, त्यांना नाचायचं असेल, त्यांना ॲक्टिंग करायचं असेल, त्यांच्या आवडीचे जे विषय आहेत ते त्यांना करू द्यात आणि त्याच्यात त्यांना एक्सपर्ट करा. म्हणजे नंतर पुढे जाऊन तो जर तुमचा छंद किंवा ती तुमची आवड जर तुमचं अर्थार्जनाचं साधन राहतं तर त्याच्यासारखा उत्तम आनंद नाही जो मी आत्ता अनुभवतोय. मला ॲक्टिंग आवडते, मला अभिनय आवडतो, माझा आवडता छंद आहे, ते माझं प्रोफेशन झालं, माझा व्यवसाय झाला आणि त्यातनं मला उत्तम पैसे मिळतात, मला प्रचंड आनंद आहे. त्यामुळे तुमच्या आवडीच्या छंदातून तुमचं अर्थार्जन असणं याच्यासारखा आनंद नाही. आणि ते मुलांना तुम्ही सांगा. मुलांना कधी म्हणजे तुम्ही म्हणजे हे मी जस्ट मी बाप म्हणून मी हे काय तुमच्याशी कम्युनिकेट करतोय, कारण मी माझ्या मुलींना तसं अपब्रिंग केलं आहे, तसं वाढवलेलं आहे. मुलांच्या ज्या उण्या बाजू आहेत किंवा कमी गोष्टी आहेत किंवा निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या त्यांना अंडरलाईन करून देऊ नका. त्यांच्यामधल्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्यांच्यामधले ते चांगले गुण आहेत ते हायलाईट करा, त्या त्यांना बूस्ट करा, जेणेकरून मुलांना आणखीन पुढे काम करण्याचा हुरूप येईल. मी तुम्हाला एक दोन किस्से सांगतो फक्त. म्हणजे प्रत्येक मुलगा, प्रत्येक माणूस हा करेक्टच असतो, देवाने तसाच तो बनवलेला आहे, त्याच्यासारखा दुसरा कॉपी असूच शकत नाही. त्यामुळे तो मुलगा किंवा तो माणूस, ती बाई ती उत्तमच असते, त्याच्यासारखी दुसरी नसते, कारण ती ती तिच्यासारखी एकच असते. त्यामुळे तुम्ही कुठल्या कधी मुलांशी, पालकांना आणि गुरु सगळ्या शिक्षकांना एक आहे, कुठल्या मुलाचं कंपॅरिझन करू नका, तो बघ किती हुशार आहे आणि तो बघ किती उत्तम काम करतो, फलाना फलाना फलाना. सो मुलांना प्लीज प्रेशराईज करू नका. मी ज्या पद्धतीनं मुलांना अपब्रिंग केलंय तसंच म्हणजे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, मुलांना कंपॅरिझन करू नका, अजिबात आवडत नाही मुलांना कंपॅरिझन ना. घरात पण पालक जे आहेत भावंडांमध्ये एकमेकांना त्यांचं कंपॅरिझन करू नका. तू आहेस ते करेक्ट आहे, तू आहेस तो करेक्ट आहे. प्रत्येक मूल, प्रत्येक मुलगी आपापल्या जागी करेक्ट असते, त्यामुळे कंपॅरिझन करू नका. आणि मुलांना एक सांगायचं आहे, तुमच्याकडे एखादी गोष्ट नाही आहे, जो तुमच्याकडे रूप नाही आहे, तुमच्याकडे रंग नाही आहे, तुमच्याकडे उंची नाही आहे, म्हणून आपण खूप ऑकवर्ड होतात मुलं किंवा काय, पालकांना पण सांगतो, तर तुम्ही अजिबात ऑकवर्ड व्हायची गरज नाही. तुमच्याकडे जे आहे ते उत्तम आहे. नेहमी भरलेला अर्धा ग्लास बघायचा प्रयत्न करा, रिकामा अर्धा ग्लास बघायचा प्रयत्न करू नका. कारण माझ्याकडे जे काय आज पॅडी कांबळे, आज पंढरीनाथ कांबळे, आज काय त्याची उंची आहे, तो काय दिसतो, काय त्याचा रंग आहे, काय त्याची अंगकाठी आहे, पण तरी पण त्याच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर त्याचं त्याचं भांडवल करून, त्याचं मी कॅपिटल करून मी आज या इंडस्ट्रीत काम करतोय. आणि इतकं मी मगाशी आलं आलो तेव्हा मला इतकं खरं तर मला ना खूप भरून आलं होतं, इतकी मुलं ती टाळ्या वाजवत होती आणि इतकं त्यांच्या चेहऱ्यावरचं हसणं, त्यांच्या हात दाखवणं, त्या सगळं मला इतकं खूप गहिवरून आलं होतं की कोण आहे मी, असा मी प्रश्न विचारला की मी साधाच माणूस आहे, मला काय दोन शिंग नाही आहेत, चार हात नाही आहेत.
फक्त मी जे काय काम करतोय त्या कामावर प्रेम करणारे तुम्ही मंडळी आहात आणि म्हणून तो तुमचा तुमचे चेहरे, तुमचा हल्लकल्लोळ असेल की ये करून सा ह्या त्या ज्या काही गोष्टी होत्या, तर तुमचं कर्तृत्व जास्त श्रेष्ठ असणं गरजेचं आहे, ना की तुमचं दिसणं, ना तुमचं असणं, व्हॉटेवर जे काय तुमचं, तुम्ही कामाने मोठं होणं खूप गरजेचं आहे. मी नेहमी माझ्या देवाला सांगत असतो की मला चांगला माणूस बनव, माझ्याकडनं चांगलं काम करवून घे, ना की मला पैसे आणि संपत्ती आहे. मी चांगला माणूस झालो की त्या चांगल्या गोष्टी माझ्याकडे आपसूक येणार, त्या आपोआप येणार आहेत त्याच्यासोबत. सो तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं तुम्ही भांडवल करा. एक तुम्हाला छोटासा किस्सा सांगतो आणि आपली रजा घेतो, फार वेळ घेत नाही, बराच वेळ झालेला आहे. एक ना जे हकली मुलं असतात ना, काय गाडी कसं आहे सॉलिड काम करतो, तर ती जी हकली मुलं असतात ना, कुत्री आपण म्हणतो, तर नॉर्मली अशी कोण मित्र आपल्याला आजूबाजूला असेल तर आपण त्यांची मस्करी करतो, त्यांना आपण हसतो, त्यांची आणखीन त्यांना वेगवेगळी गाणी बिणी म्हणायला लावतो किंवा आणखीन काहीतरी भाषणं करायला लावतो. तर त्याच्या हुशारीचा किस्सा आहे. त्याला कळलं होतं की आपल्याकडे काय आपला हा प्रॉब्लेम आहे ना, तर मी हा जो माझा प्रॉब्लेम आहे तेच मी भांडवल करणार. त्याच्या हुशारीचा किस्सा आहे. तो आमच्या शेजारच्या स्टेशनरीच्या दुकानात गेला होता आणि त्या काकांना म्हणाला की काका काका तुमच्या दुकानात ते ब ब भगवद्गीता आहेत ना, भगवद्गीता त्या मला द्या. तर काका म्हणले भगवद्गीता नीट बोलता येत नाही, भगवद्गीता घेऊन करणार काय असतो तू, तो नाहीतरी तु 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 तुमच्या दुकानात अशा अशा पडू नये. काका म्हणले हा डोकं खाणार. काकांनी छोटी छोट्या भगवद्गीतांची पुस्तकं होती संक्षिप्त, त्यांनी एक पंचवीस कॉपीज घेतल्या आणि त्याला दिल्या. काका म्हणले जा, आता मी दिवसभर व्यवस्थित माझा धंदा करू शकेल. हा पठ्ठ्या अर्ध्या तासाने परत आला ओरडत, काका काका आणखीन आणखीन पन्नास पन्नास कॉपी द्या. काका म्हणले अरे तर मगाशी दिल्या होत्या ना पंचवीस कॉपीज, त्याचं काय केलं? बोलतो सगळ्या सगळ्या विक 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 विकल्या. काका म्हणले कसं काय? का मला ते म्हटले मी इथं दुकान टाकून बसलोय, काचेची तावदाना वगैरे ठेवून बसलोय, माझ्याकडची इकडनं कोण पुस्तकं घेत नाही, तू काय केलंस काय, कशी विकली? तो दूध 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 तुमच्याकडनं भगवद्गीता घेतल्या, ननन नन नन नाक्यावर गेलो, तिकडे स्टॉ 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 स्टॉल लावला, मग अशी भगवद्गीता ठेवल्या. काका म्हणले मग काय मग काय बोंबललो, भग भगवद्गीता पंचवीस रुपये, भगवद्गीता पंचवीस रुपये. काका म्हणले मग काय, मग लो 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 लोक लोक गो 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 गोळा झाले. काका म्हणले मग काय, मग मी त्यांना बोललो भगवद्गीता विकत घेता की मी वाचून दाखवू?
तर तर लोक म्हणले हा कधी भगवद्गीता वाचायला सुरुवात करणार, याचे अध्याय कधी संपणार, कधी आम्ही घरी जाणार, कधी जेवण खाणं होणार. लोकांनी पटापट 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 भगवद्गीतेची ती पुस्तकं विकत घेतली आणि सगळ्या त्याची पुस्तकं संपली. सांगायचा मुद्दा काय, त्याला त्याची हुशारी कशात आहे हे याला कळलं होतं. त्याने त्या त्याचा तोतऱ्या बोलण्याचा किंवा त्या अडक अडकत बोलण्याचा त्याला न्यूनगंड त्याने बाळगला नाही. मी काय केलं, काय हुशारी केली की माझ्या गोष्टी होतील, या गोष्टींचा विचार करा. सो तुमच्याकडे जे दुर्गुण म्हणून लोक तुमच्याकडे बघतात त्याच गोष्टींचा तुम्ही सद्गुण म्हणून त्याचा वापर करायला शिका, त्याचं भांडवल करायला शिका. आज इकडे बऱ्याच विद्यार्थ्यांना खरं तर मला कौतुक आहे की म्हणजे हिंदी भाषिक विद्यार्थी इकडे मराठीच्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये, वक्तृत्व स्पर्धेत वगैरे त्यांना बक्षीस मिळालं, खूप बरं वाटलं. इतक्या इतक्या मोठ्या ह्याच्यावर म्हणजे काय म्हणूया आपण त्याला, मोठ्या संख्येने आज इकडे एवढा मोठा कार्यक्रम इतक्या विद्यार्थ्यांना अजूनही तीस टक्के बक्षीस, आणखी सत्तर टक्के वाट वाटायचे तुम्ही म्हणाला, तर म्हणजे मला मला वाटलं की मी तयार होतो, मला काय प्रॉब्लेम नव्हता, पण तुम्हीच सांगितलं की ही आज नाही, ही आज नाही, ही नंतर तुम्ही ते त्याचा कार्यक्रम करणार, हरकत नाही. पण मला अजूनही आवडलं असतं, कारण काय ह्या वयात ह्या वयात मुलांना त्यांना त्यांच्या गोष्टींना एक बूस्ट मिळणं खूप गरजेचं असतं. कारण एक स्टेजवर म्हणजे मला आठवतंय, मला लहान शाळेत असताना की यार मला तिकडे येऊन बक्षीस मिळायचं, मला एखादं बक्षीस मिळालं पाहिजे असं नेहमी मला वाटत होतं. पण आज म्हणजे जरी फार मला बक्षिसं तेव्हा नसतील मिळाली तरी आज तोच पंढरीनाथ कांबळे स्टेजवर येऊन त्या मित्रांना, त्या विद्यार्थी मित्रांना बक्षीस वाटतोय. सो माझी अशी का तशी, तशी का कशी तरी ती माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे आणि त्यातून पण माझं काम मला इथंपर्यंत घेऊन आलं आहे. तुमचं काम, तुमचं कर्तृत्व खूप मोठं असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्ही अशा मंचावर तुम्ही बसू शकत नाही. सो सगळ्या विद्यार्थी मित्रांना, सगळ्या शिक्षक वृंदांना, सगळ्या पालकांना, इथे सगळ्या बसलेल्या आदरणीय मंडळींना माझा मला म्हणजे सगळ्यांचे तुमचे खूप खूप आभार. तुम्ही सगळे मंडळी आज इतके जण सगळे खूप प्रेम करताय माझ्यावर, माझ्या इतक्या कामांवर. याच्या पुढेही असंच प्रेम करा आणि इथे बोलावलं, खूप मोठा सन्मान दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप आभार, धन्यवाद. यायला लागल्यात आता काय काय ॲक्च्युली ते हे हे ना हे काही मी ॲक्टर म्हणून काही गोष्टी आमच्या डोक्यात कशा बसलेल्या असतात त्याचा मी अनुभव सांगतो. कारण आम्ही नट मंडळी आम्ही काही स्वतः क्रिएट करत नाही, आमच्याकडे लेखक लिहिणारा असतो, आमचा दिग्दर्शक असतो, त्याने आम्हाला सांगितलेलं असतं हे असं कर ते तसं कर, आणि आम्ही ना हमाल असतो, ॲक्टर हा ना हमाल असतो असं मला वाटतं. कारण त्याचं स्वतःचं काहीच नसतं, तिकडची गोड आहे लेखकाने लिहिलेली, ती उचलायची पाठीवर आणि ती प्रेक्षकांपर्यंत नेऊन टाकायची. सो एवढंच काम आहे. फक्त ते आम्ही कशा पद्धतीने नेतो, केवढ्या एक्सलन्सने नेतो, त्याच्यामध्ये आमचा वकूब काय आम्ही वापरतो, या गोष्टींचा फक्त त्या नटाचा तेवढाच तो काय तो हे आहे. तर हा एक किस्सा आता मला सुमेधने सांगायला सांगितलं की अं, हे असंच मी जेव्हा कॉलेजमध्ये जायला लागलो होतो तेव्हा माझ्या गावाकडनं मित्र आला होता आणि त्याला इकडे मुंबईत नोकरी हवी होती. तर मुंबईत ही साधारण पंचवीस तीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मुंबईत नोकरी तेव्हा खूप जिकिरीचं अं, सगळं होतं. आता खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तर कुठल्याही ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर तिकडे तुम्हाला इंग्लिश येणं म्हणजे अगदी पिऊन असेल किंवा डिलिव्हरी बॉय असेल किंवा अगदी ऑफिस बॉय असेल, कुठल्याही जॉबसाठी तुम्हाला इंग्लिश येणं खूप, किमान वाचता येणं खूप गरजेचं होतं. तो तुम्हाला म्हटला की यार मला मी जिथे जिथे ऑफिसमध्ये जातोय तर तिकडे ते इंग्लिश येतं का विचारतं. तर मला फार काही इंग्लिश येत नाही. तो गावाकडनं आला होता. तर म्हटलं की इंग्लिश शिकवशील का मला? तर म्हटलं ठीक आहे, मला इंग्लिशमध्ये, हां बरं मुलांना सांगा, मला इंग्लिशमध्ये दहावीला चांगले मार्क होते, त्र्याऐंशी मार्क होते मला, त्यामुळे माझं व्याकरण विकरण खूप बरं होतं. तर मी त्याला म्हटलं की ठीक आहे, म्हणजे मी जे काय मला येतं इंग्रजी ते मी तुला शिकवेन. मी त्याला शिकवायला सुरुवात केली. A B C D E F G सगळे अल्फाबेट जे आहेत, सव्वीस मुळाक्षरं मी त्याला शिकवली. पट्ट्याची चोख पाठांतर एकदम उत्तम झालं होतं. एक आठवडाभर आठवडाभरात त्याने पाठ केलं होतं. म्हटलं आता पुढल्या आठवड्यात त्याला वेगवेगळे शब्द देऊ, थोडंसं ग्रामर करून घेऊ त्याच्याकडनं, म्हणून मी तयारीत होतो. पण त्या पुढल्या आठवड्यापासून तो यायचाच बंद झाला. मला काही कळेच नाही. म्हटलं फीस नाही, काही नाही, मित्र तर होता, आरडाओरडा पण नाही, मारामार पण नाही. म्हटलं मरत लागली असेल नोकरी. पण आणखीन एका का आठवड्याने मला असं कळलं की त्याने एका समारंभात इंग्रजीतून भाषण केलं. मला खूप गहिवरून आलं. एखाद्या मुलाला ए टू झेड एवढी मुळाक्षरं शिकवल्याच्या नंतर तो इंग्रजीमधून भाषण कसं करू शकतो? तर त्याच्या लेखी इंग्रजीतलं भाषण असं होतं. तो स्टेजवर आला आणि म्हणला A B C D E F G H I J K L M N O P and Q R S T U V W X Y Z. A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D E F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z N A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z N A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z H I J K H I J K L M N O P Q R S T W X Y Z N A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z. So A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z. So A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.